आणि आता पुढची बातमी, एखाद्या भयंकर घटनेचे कधी, कुठे आणि कसे पडसाद उमटतील हे काही सांगता येत नाही. आपली लहान मुलगी सुरक्षित राहावी म्हणून फुटपाथवरती राहणाऱ्या एका मातेनं तिच्याच मुलीला साखळदंडात बांधून ठेवल्याची धक्कादायक घटना सायन परिसरात उघडकीस आली.
मुंबईत पुरोगामी समाजाला काळीमा. मेट्रो सिटीत मुलीच्या पायात आजही बेड्याच. असुरक्षिततेच्या भावनेतून आई आजी बेजार. समाजकंटकांपासून बचावासाठी मुलगी घरातच कैद. मुंबईत खुलता कळी खुलेना. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा असं आपण म्हणतो. मात्र मुंबईच्या सायन परिसरात राहणाऱ्या या मुलीच्या लेखी नियतीनं काहीतरी वेगळंच वाढून ठेवलंय. दृश्य हैराण करणारी आहे. आई बसलीये, आजी बसलीये, मामाही बसलाय आणि सोबत बसलीये एक सात वर्षाची मुलगी, जिच्या पायात बेड्या आहेत. या बेडीला टाळं देखील आहे.
मैं हमेशा यहाँ से क्रॉस होता था, तो उस दिन पिछले दो तीन दिन से उन्होंने बताया कि उनको बांधा हुआ है। तो मैं उस दिन क्रॉस हो रहा था तो मैंने देखा कि लड़की को इस तरह के चेन से बांध के रखा हुआ है। तो मैंने इमीडिएटली इनसे रिक्वेस्ट की कि भैया आपने चेन से क्यों बांधा हुआ है? तो उन्होंने कई चीज़ें बताई, मेरे को डर लगता है, बच्ची बदमाशी करती है, मस्ती करती है और ये वो चीज़ें। मतलब बच्चे अगर बदमाशी करते हैं, मस्ती करते हैं तो आप डांटो फटकारो, पर भेड़ बकरों की तरह चेन से तो मत बांधो। तो मैंने उनसे रिक्वेस्ट की और थोड़ा सा गुस्से में भी बोला, तो उन्होंने मेरी बात मान ली और मेरे कहने पे उन्होंने चेन से तो छोड़ दिया।
मुलीचा पिता हा काही वर्षांपूर्वीच घर सोडून पळून गेला आणि कुटुंब भीतीच्या सावटाखाली कैद झालं. फुटपाथवर राहून अपंग आजी आणि आई कुटुंबाचा गाडा हाकू लागले. मुलगी जसजशी मोठी होत गेली, आईच्या मनात मुलीच्या सुरक्षेबाबत भीती दृढ होत गेली. कळत नकळत तिने मुलीच्या पायात बेड्या घातल्या. या मागचं कारण ऐकाल तर मुंबईत सामाजिक स्तर हा कसा ढासळतोय, गुन्हेगारी किती शिगेला पोहोचलीय याची तुम्हाला जाणीव होईल.
कोई किसी नहीं से देखता है। अब कोई भी उठता है तो झगड़ा करता है, बच्चे से लेके झगड़ा होती है ना पीने खाने वाले को, तुम कौन है? अभी आपको हम ऐसी दिखाएंगे, बच्चे हैं, आपको हम ऐसी नोड़ दिखाएंगे, हैं? तो इससे तो हमारा झगड़ा होता ही है ना, मारपीट होता है, हमारा पर्दा भी इधर का पाड़ दिया, झगड़ा भी होया, तो क्या फायदा? बच्चे को जिस बात से रोको उस बात से रुका रहना चाहिए। हमारा खाने पीने का लाड, हम फालतू लाड बच्चे से नहीं रखते हैं कोई भी। और देखने वालों को ये बुरा लगता है कि ये लोग क्यों बांधते हैं। हम बच्चे को स्कूल भेजते हैं, बच्चा स्कूल बोलता मैं नहीं पढ़ेगा, तुमको क्या करना है, तू अपना चुपचाप बैठने का। तो ये बच्चे का काम है क्या बोलना? बच्चे को सीधा बताओ तो बच्चा उल्टा बोलेगा, बोलते तू अपने चुप करने का।
ऐकलं आजी काय म्हणते? आता आम्ही सांगतो की आईनं या मुलीच्या पायात बेड्या का ठोकल्या. सायनच्या पंजाब कॉलनी शेजारील फुटपाथवर हे कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून राहते. आजूबाजूला नराधम, गर्दुले, चोरटे आणि समाजकंटक सावज हेरत हिंडत असल्याचं आजी गयावया करत सांगते. त्यामध्ये सात वर्ष चिमुरडी सारखी बाहेर पळते, खोड्या करते, खेळायला जाते, म्हणून आई आणि आजी बेजार झाल्या होत्या. काही दिवसांपूर्वी फुटपाथवरील एका मुलीची मुंबईच्या माहीम परिसरात अपहरणानंतर बलात्कार करून हत्या करण्यात आल्याची बातमी मुलीच्या आईच्या कानावर पडली आणि तिच्या मनात भीतीचं काहूर माजलं. असा सगळा प्रकार आपल्या मुलीसोबत घडला तर तोंड कुणाला दाखवायचं या विवंचनेमधून तिनं मुलीला घरातच कैद केलं. ज्यावेळी मुलीच्या आईला याबाबत विचारणा केली तेव्हा तिची आपबीती ऐकून कसं व्यक्त व्हावं हेच कळेनासं झालं. ऐका या माऊलीनं अखेर का आपल्या मुलीला साखळदंडामध्ये बांधून टाळ ठोकलं.
ये कोई ना देखे तो इसको कोई ले जाएगा तो हम कहाँ खोजेंगे। देखो, तुम सरकार में भी कंप्लीट देने जाओगे तो बड़े आदमी की कंप्लीट सुनती है, गरीब आदमी की नहीं। हम सब चीज से टकरा के आज यहाँ बैठी हूँ, पब्लिक से, पुलिस वाले से, सबसे टकरा के आज यहाँ डेरा लगा के बैठी हूँ अपनी हिम्मत से सरकारी जगह में। पर हमको मालूम है कि हमारी दिन कब चढ़ती है और रात कब पड़ती है, हम कैसी मजबूरी जी रहे, हमारा मजबूरी हमको मालूम है ना।
मुलीची आई आजीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसते. जर मुंबईतील मुली आणि महिलांवरील अत्याचाराचे आकडे पाहिले तर लक्षात येतं की मुंबईमध्ये बलात्काराचे गुन्हे दोन हजार पंधरा मध्ये सातशे दहा होते, तर दोन हजार सोळा मध्ये सातशे बारा गुन्हे नोंद झाले. दोन हजार सतरा मध्ये सातशे एक्कावन्न आणि दोन हजार अठरा मध्ये सातशे त्रेपन्न गुन्हे दाखल आहेत. सरासरी एका दिवसाला दोन बलात्काराचे गुन्हे या मायानगरीमध्ये राजरोसपणे घडतायत. मुंबईसारख्या मेट्रो सिटीतला हा एक विरोधाभासच आहे. एकीकडे गगनचुंबी इमारती उभ्या टाकल्यात तर दुसरीकडे मुली सुरक्षित राहाव्यात यासाठी पालक त्यांना चक्क साखळदंडानं बांधू लागले. या घटनेनं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नागरिकांना पोलिसांवर विश्वास राहिला नाहीये, त्यामुळे स्वतःला कैद करून घेऊ लागले. पुरोगामी समाजाची ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. या कुटुंबाचं सांत्वन नेमकं कसं आणि कोण करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
पंधरा दिवसापूर्वीच माहीममध्ये एक पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याची घटना घडलेली होती आणि त्यानंतरच या कुटुंबाला त्या चिमुकलीची घोर चिंता लागली आणि म्हणूनच तिने हे पाऊल उचललेलं आहे. मात्र त्यांच्या या पाऊल उचलण्याचं सगळीकडेच चर्चा होते. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष सोबत Krishna Sonarwadkar, T V nine Marathi, Mumbai.